करवीर तालुक्यातील उचगावसह परिसरातील गावांमध्ये काँग्रेसच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा निधी देण्यात आलाय. त्यामुळे या जिल्हा परिषद मतदारसंघातील बहुतांश विकास कामं मार्गी लागली आहेत. त्यामुळे या मतदारसंघातील नागरिक काँग्रेसच्या हात या चिन्हासमोरील बटण दाबून आपल्याला बहुमतानं विजयी करतील असा विश्वास उचगाव जिल्हा परिषदेचे काँग्रेसचे उमेदवार किर्तीकुमार मसुटे यांनी व्यक्त केला. उचगाव परिसरात ठिकठिकाणी झालेल्या कोपरा सभेत ते बोलत होते. करवीर तालुक्यातील उचगाव जिल्हा परिषदेसाठी काँग्रेसनं किर्तीकुमार मसुटे यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्या प्रचारासाठी माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी छत्रपती शिवाजीनगर, शांतीनगर, उचगाव आणि सरनोबतवाडी अशा चार ठिकाणी कोपरा सभा घेतल्या. काँग्रेसच्या माध्यमातून या परिसरात कोट्यवधी रुपयांचा निधी माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी आणलाय. त्यामुळे इथल्या जनतेची पहिली पसंती काँग्रेसलाच आहे. त्यातून या जिल्हा परिषद निवडणुकीत मतदार आपल्यालाच प्रचंड मतांनी विजयी करतील असा विश्वास उमेदवार किर्तीकुमार मसुटे यांनी व्यक्त केला. दरम्यान उचगाव परिसरातील पायाभूत सुविधांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण पाठपुरावा केला, त्यातून बरेच प्रश्न मार्गी लागलेत. आता उर्वरित विकास कामांसाठी जिल्हा परिषदेत काँग्रेसला साथ द्या असं आवाहन माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी केलंय. ठिकठिकाणी घेतलेल्या कोपरा सभांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.